नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, आज रविवार असल्या कारणाने आज बऱ्याचशा बाजार समित्या ह्या बंद आहेत, पण आज एका बाजार समितीचे सकाळीच आकडे हे आले. तसं आपण रविवारी व्हिडिओ हा घेत नाही, परंतु आज थोडंसं विशेष मला वाटल्या कारणानं आज हा व्हिडिओ आपण घेत आहोत. मित्रांनो बघा, चेन्नई बाजार समितीमध्ये आज सुमारे 65 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली आणि यातलं एक नवीन म्हणजे एक विशेष म्हणजे चेन्नईला आज जुन्या कांद्यापेक्षा नवीन कांद्याची आवक ही जास्त दाखल झालेली आहे. ही एक मित्रांनो एक महत्त्वाची बातमी. आज चेन्नईला 30 गाड्या ह्या जुन्या कांदा गाड्यांच्या ह्या जुन्या आणि 35 ह्या नवीन कांदा गाड्या दाखल झालेल्या आहेत. आपण जर बाजारभाव पाहिले तर जुन्या कांद्याला एक्स्ट्रा सुपर कांद्याला सुमारे 2300 रुपयापासून 2400 रुपयापर्यंतचे बाजारभाव आहेत. फुल बिग साईज कांद्याला 2200 रुपयापासून 2300 रुपयापर्यंतचे कांदा बाजारभाव आहेत. मुक्कल कांद्याला 2000 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत आहेत. जो मीडियम कांदा आहे त्याला 1800 रुपयापासून 2000 रुपयापर्यंतचे भाव आहेत. गोल्टा कांद्याला 1000 रुपयापासून 1400 रुपयापर्यंतचे भाव आहेत. गोल्टी कांद्याला 600 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचे भाव आहेत. आणि जो नवीन कांदा आहे ज्यामध्ये आंध्र प्रदेश आहे, कर्नाटक आहे, जास्त माल हा कर्नाटकच आहे, याला मित्रांनो जवळपास 200 रुपयापासून 1400 रुपयापर्यंतचा दर आहे. आपण जर एकंदरीत बाजारभावामध्ये जर पाहिलं नवीन कांद्याच्या आणि जुन्या कांद्याच्या तर आपल्याला भावामध्ये खूप अंतर पाहायला मिळतं. इथे मित्रांनो जो जुना कांदा आहे हा 2400 रुपयापर्यंत गेला आहे, मात्र नवीन कांद्याला फक्त 1400 रुपयापर्यंतचा दर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत जरी आपण पाहिलं की नवीन कांद्याची आवक आता जुन्या कांद्यापेक्षा जास्त प्रमाणात ही दाखल झालेली आहे, पण तरीही जो ग्राहकांचा कल आहे, ग्राहकांची आवड आहे ती जुन्या कांद्यामागच आहे. जुन्या कांद्यालाच ग्राहकांकडून मागणी आहे. आणि तरीही मित्रांनो नवीन कांदा हा आता बाजार समित्यांमध्ये येत आहे, कारण आता नवीन कांद्याचा जो आता आपण म्हणू शकतो की आता एकंदरीत जो हंगाम सुरू होण्यास जो आहे तो आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे नवीन कांदा बाजार समितीमध्ये आहे, पण त्याला मागणी ही जुन्या कांद्याच्या तुलनेत कमी असल्या कारणाने त्याला बाजारभाव मिळताना आपल्याला दिसत नाही आहे. बघा, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं कमेंट्स आलं की आता येणाऱ्या काळात नवीन कांद्याची आता आणखी आवक ही वाढणार का? बघा मित्रांनो, आता एकंदरीत आता येणाऱ्या काही दिवसात नक्कीच आता आपल्याला आवकेत थोड्या थोड्या प्रमाणात वाढ ही पाहायला मिळणारच आहे. असं नाही आहे की आज नवीन कांद्याच्या चेन्नईला 35 कांदा गड्या आहे तर उद्या 60-70 अशा नाही आहेत मित्रांनो. पण हो, नक्कीच आता याच्यामध्ये वाढ होण्यास सुरुवात होणार आहे. मात्र एक गोष्ट आहे जी मी तुम्हाला या आधी पण सांगितली, ती म्हणजे ग्राहकांमध्ये जी मागणी आहे ती जुन्या कांद्यालाच आहे. विशेषतः जो महाराष्ट्राचा कांदा आहे त्यालाच मागणी आहे. म्हणून एकंदरीत जर कितीही नवीन कांदा आला तरी त्याचा जुन्या कांद्याच्या दरावर काही जास्त परिणाम होणार असं वाटत नाही. बाकी मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते आपलं कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही आज पहिल्यांदाच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.